पडत नाही, मोक्ष ज्या भक्तीला मिळतो त्या भक्तीच्या पाठीमागे पडतो. जगातले जेवढे संप्रदाय आहेत तेवढे सगळे संप्रदाय गुरुच्या पाठीमागे पडणारे आहेत, परंतु वारकरी संप्रदाय गुरुच्या पाठीमागे पडत नाही. फक्त तो कर्मसाम्यवर दशेवर आला की आमचा पांडुरंग परमात्मा, आमची ज्ञानेश्वर माऊली आमच्या गुरुवर्य मारुती बाबांच्या रूपात येऊन आम्हाला गुरुचं दर्शन देते. हे आमचं भाग्य आहे. त्या आनंदाला पारावार राहिला नसता, कारण बाबांचे जवळचे मित्र होते. आणि ज्या वेळेला मी आळंदीला गेलो त्यावेळेला पहिल्यांदा गुरुवर्य शास्त्री महाराजांनी मला बाबांची गाठ घालून दिली आणि सांगितलं, बाबा हा माझा विद्यार्थी आता तुमच्याकडे ठेवायचा आहे. आणि आज मला थोडंसं प्रामाणिकपणानं कबूल करावं लागतं, आमच्या घराण्यामध्ये जरी वारकरी संप्रदायाचे काही कोणी कुठल्या प्रकारचे पूर्वीचे संस्कार नसले तरी मी एक असा भाग्यवान माणूस आहे की ज्या वेळेला गुरुवर्य शास्त्री महाराजांनी मला वयाच्या 16व्या वर्षी पंढरपूरच्या मठात कीर्तन दिलं आळंदीला जाण्याच्या अगोदर, त्यावेळेला अगोदर वैकुंठवासी संप्रदायाचे अध्वर्यू भोंगा महाराजांचं दर्शन करून मला कीर्तनाला उभं केलं. आणि आळंदीला आलो, 4 वर्ष संपली. गुरुदेवांच्या, मोठे बाबांच्या, मारुती बाबांच्या, नटसिंग बाबांच्या आणि आमचे जेवढे ऋषितुल्य शिक्षक आहेत तेवढ्या सगळ्यांच्या सहवासामध्ये राहण्याचा योग आला माऊलींच्या कृपेने. जोग महाराजांच्या संस्थेची सेवा करत असताना मला अजूनही असं एक दिवस आठवतो की महाराष्ट्रातला प्रतिष्ठेचा समजला जाणारा सप्ताह म्हणजे जोग महाराजांचा सप्ताह. जोग महाराजांचा सप्ताह इंद्रायणीच्या पवित्र तीरावर होत असतो. ज्या वेळेला जोग महाराजांच्या सप्ताहामध्ये मोठमोठ्या गायकांना 8 दिवसामध्ये चाल भेटत नव्हती, त्यावेळेला गुरुवर्य मोठे बाबांनी मला सहज सांगितलं, म्हणे भरत तू कीर्तन कर. त्यावेळेला माझं वय अवघ्या 23 वर्षाचं होतं आणि ते संस्थेची सेवा करत असताना सहज मी कीर्तनामध्ये उभा राहिलो की जोग महाराजांच्या समोर कीर्तन करत असताना माझ्या जीवनातला तो एक सर्वोच्च आनंदाचा परमक्षण आहे, परमोच्च आनंद आहे की त्या कीर्तनामध्ये आमचे गुरुदेव आमच्या पाठीशी टाळ घेऊन उभे होते आणि बाबांच्या जोडीला ज्यांनी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये मृदंग ही विद्या विकसित केली ते आमचे गुरुदेव परम आदरणीय परम श्रद्धेय की ज्यांच्या वैकुंठवास झाल्यानंतर मृदंग रडायला लागला ते आमचे गुरुदेव वैकुंठवासी प्रातस्मरणीय पांडुरंग महाराज वैद्य ते टाळ घेऊन स्पीकर जवळ होते. त्या दिवशी असं वाटतं की आता याच्यानंतर तो क्षण येतो की नाही, परंतु जोग महाराजांनी शताब्दीमध्ये वगैरे ते बरेच क्षण आम्हाला आणून दिले. म्हणून गुरुदेवांची छाया आपल्यावर आहे आणि आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोरांना घडवण्याची ताकद ज्यांच्या वाणीत आहे ती ही शक्ती आहे, ती ही शक्ती आहे. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाचे जे साधू आहेत ना, ते बहिरंगी नाहीत, ध्यानात ठेवा, अंतरंगी आहेत. आणि बाबांचा अधिकार तर मी काही बोलू शकत नाही, फक्त श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, श्रीगुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आणि आज आपली जी सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर दिंडी परंपरा आहे, या दिंडी परंपरेला असे दोन महत्वाचे आधार आहेत. या दिंडी परंपरेला अनुग्रह आहे जगद्गुरु तुकोबारायांचे अवतार समजले जाणारे वास्कर महाराज, त्यांचे तिसरे वंशज आबाजी वास्कर, त्यांना विठ्ठल दादा वास्कर म्हटलं जातं. त्यांनी तुळशी माळा 190 वर्षापूर्वी झेंडूजी महाराज यांच्या गळ्यात घातली. ज्या दिवशी माळ घातली तो दिवस होता कार्तिक शुद्ध दशमी शके.